mahabaleshwar - tapola महामार्गावर सध्या आपण आहोत.
कोयना नदीचा अथांग असा परिसर पाहायला मिळतो.
तर आपल्याला इथून आता खाली जायचंय, पूर्ण असा नदीचा परिसर. तर चला आता आपण जाऊयात.
या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर स्ट्रॉबेरीची शेती केली जाते.
चला tapola. तर सध्या आपण निघालो तापोळ्याला. चला
सकाळच्या 11 वाजता आम्ही tapola या पर्यटन स्थळाच्या दिशेने निघालोय. महाबळेश्वरपासून जवळपास 28 किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला subscribe नक्की करा.
तळदेव.
सध्या आपण तळदेव या गावामधून जात आहोत.
कसला सीन बघ की हा.
म्हणून थांबवलं ना तुम्हाला.
या ठिकाणाहून कोयना नदीचा अथांग असा परिसर पाहायला मिळतो.
दोन दोन असत्या. हा महाराष्ट्राची लाल परी सध्या आपल्या बाजूने गेलेली आहे, हे बघू शकता तुम्ही. जरा आपला कॅमेऱ्याचा अँगल वाईल करायचा राहिला होता, त्यामुळे तो आपण बाजूला. हा कडक. mahabaleshwar - tapola महामार्गावर सध्या आपण आहोत आणि या महामार्ग बघू शकता की बऱ्यापैकी छोटा आहे. मोठ्या प्रमाणावर माती खाली आलेली, डोंगर खाली आलेली बघू शकता इथे. अरे बापरे बाप, हे बघू शकता लाल लाल धुराळा सगळा. तर हे बघू शकता मोठ्या प्रमाणावर इथं रस्त्याची कामं चाललेली आपल्याला दिसून येतात. हे बघू शकता JCB आणि किंवा आपल्या ST महामंडळ. सध्या आपण Waghera या गावामध्ये आलेलो आहोत. Waghera छोटंसं गाव आहे, दोन्ही बाजूने बघू शकता कोयना नदीचा असा परिसर.
तर आपल्याला इथून आता खाली जायचं आहे. तर ही आपली गाडी आहे दुसरी. चला, या गाडीमध्ये आपले काही मित्रमंडळी आहेत बसलेले आणि हा सुंदर असा परिसर आपण पाहू शकतोय. बोट क्लब mini kashmir पाहू शकतो तुम्ही इकडे. हा असा रस्ता आहे, डाव्या साईडला जावं लागतं आपल्याला आतमध्ये. हे बरेच वेगवेगळे इकडे रिसॉर्ट आहेत.
या भागामध्ये खूपच सुंदर अशी जुनी कोकणी घरं पाहायला मिळतात.
तर सध्या आपण आपल्या रिसॉर्ट जवळ आलेलो आहोत. तर आज माझ्यासोबत आहे शुभम आणि आपले हे आहे रिसॉर्ट. नंतर आपल्याला असं खाली जायचं आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही आलेलो आहे तापोळ्याजवळच असलेल्या Waghera या गावाजवळच एक रिसॉर्ट आहे, जे की आपल्या कोयना नदीच्या किनारी एकदम आपण जातो. तर तिथं आपण boating करणार आहोत. सो बघा हा परिसर. mahabaleshwar - tapola मार्गावरच एक तळदेव एक गाव आहे. तळदेव या गावाच्या बाजूलाच बोरडाणी हे एक छोटंसं खेडेगाव आहे. तर या गावामध्ये आपण लग्नानिमित्त फोटोग्राफी करण्यासाठी आलेलो होतो, पण आज दिवसभर आपल्याकडे वेळ असल्यामुळे आपण या ठिकाणाला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. तर आज माझ्यासोबत आहे शुभम. शुभम म्हणजे माझा 10वीपर्यंतचा वर्गमित्र.
आपले बाकीचे मित्र पुढे गेलेले असल्यामुळे आपणही त्या दिशेने जात आहोत.
येस. तर इथं पुढं आपल्याला टेंट टाकलेले पाहायला मिळणार आहेत, बघूयात. ओहो कडक. तर असे आपल्याला इथं टेंट पाहायला मिळतात. तर आपण टेंटमध्ये जाऊन पाहूयात की कशा प्रकारे आपल्याला इथं राहण्याची सोय सुविधा आपल्याला पाहायला मिळते. तर हे आतमध्ये आल्यानंतर आपल्याला असे बेड पाहायला मिळतात. हे बघू शकता, असे एका वेळेला जवळपास 7 लोक राहतील हा असा एवढा मोठा टेंट आपल्याला इथं पाहायला मिळतो.
येथील शांतता व निसर्गरम्य परिसर पाहून मन अगदी प्रसन्न होऊन जातं.
पूर्ण असा नदीचा परिसर, हे कोयना धरणाचं बॅकवॉटर आहे आणि हा असा सुंदर असा परिसर. टेंट पाहिल्यानंतर असं लहान मुलांना खेळण्यासाठीची इथं आपल्याला जागा पाहायला मिळते. हे बघू शकता
येथे आपल्याला स्पोर्ट ॲक्टिव्हिटी करता येते.
ते. तर चला आता आपण जाऊयात. चला चला
चला अजून पुढं चला.
चला, आम्ही आहे तापोळ्यामध्ये.
चला.
Yes, enjoy.
तर ही आहे आपली टीम. तर हे बघू शकता नदी आहे पूर्ण कोयना नदीचं बॅकवॉटर आहे इकडे. आणि तिथे आपण लाईफ जॅकेट्स सगळ्यांनी आपापले घातलेले आहेत आणि आपण निघालोय. चला भेटूयात बोटजवळ गेल्यानंतर. चला
चलो
चला.
हे बघू शकता, boating सुरू झालेलं आहे.
तर हे बघू शकता बोट.
लांबपर्यंत संथपणे वाहणारं निळशुभ्र पाणी आणि त्यावरून boating करण्याची मजाच काही वेगळी असते. सुरुवातीला बोटीत जाताना मनामध्ये थोडी भीती होती, परंतु आतमध्ये गेल्यानंतर खूपच भारी वाटत होतं.
captain, yes,
चला शिरवळ.
enjoy the Mahabaleshwar. अरे तिकडे कुठं चाललाय? तिकडे वर.
चला आपण बोटीमधून खाली उतरायला निघालोय. सो जाऊयात आता आपण आपल्या जागेवरती. चला
आज boating करतानाचा आनंदच खूप काही वेगळा होता.
चला,
तर अशा प्रकारे पुन्हा एकदा आपण किनाऱ्याजवळ आलेलो आहोत.
जबरदस्त.
तर अशा प्रकारे आजचा हा सुंदर दिवस अनुभवल्यानंतर पुन्हा एकदा आम्ही बोरडाणी या गावाच्या दिशेने निघालो. या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर दाट झाडी व जंगलं पाहायला मिळतात.
तर मित्रांनो, हा असा रस्ता आहे, या रस्त्याने आपण निघालोय. खूपच जबरदस्त ही लाल लाल माती.
गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर जंगली प्राण्यांचा वावर असतो. त्यातीलच गवा हा प्राणी वारंवार दिसून येतो.
पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत नवरदेवाच्या घरी. या इथे गाडी लावली आहे आणि हे असं घर, अशा घरापाशी आपल्याला जायचंय. शुभम शेठ आपल्याला नवरदेवाच्या घरी घेऊन चाललेत.
सध्या आपण आपले मित्र प्रशांत भाऊ यांच्या घरी आलेलो आहोत.
हे बघा,
हो हो हो, व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे, मस्त आहे पण. हे बघ कॅमेरा, गोप्रो.
या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर स्ट्रॉबेरीची शेती केली जाते.
हे बघू शकता स्ट्रॉबेरी.
तर आजची ही व्हिडिओ सर्वांना कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला subscribe नक्की करा.